नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी साजरी ही केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी एकादशीची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवी एकादशी या दिवशी भगवान विष्णूच्या अंशातून जन्माला आल्या होत्या. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये होते तेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता. तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून दैव्य देवीचा जन्म झाला. तिने युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवी एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करताना त्यांना सुख सौभाग्य प्राप्त होईल. तेव्हापासून एकादशीचे व्रत हे पाळले जाते. मंडळी, उत्पन्न एकादशीच्या दिवशी देवाच्या आळंदी जिथे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे तिथे यात्रा असते. कार्तिक महिन्यातील उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्न एकादशीच्या दिवशी साजरी केली जाते. महाराष्ट्रात आळंदी येथे या दिवशी लाखो भक्त संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळाला दर्शनासाठी येतात आणि या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळा साजरा केला जातो. मंडळी, उत्पन्न एकादशी आणि उत्पत्ती एकादशी हे दोन्ही शब्दांचा अर्थ जन्म असा होतो. त्यामुळे उत्पन्न एकादशी आणि उत्पत्ती एकादशी या दोन्ही नावाचा एकच एकादशीला संबोधले जाते. मंडळी, एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडात कार्यरत असणाऱ्या विष्णू तत्वामुळे वायुमंडल विष्णू तत्वायुक्त लहरींनी भारित असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळस विष्णू तत्वाच्या लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करते आणि त्यामुळे तिचे आध्यात्मिक स्तरावर कार्य करण्याची क्षमता ही वाढलेली असते. मंडळी, एकादशीचा उपवास पकडल्यामुळे समस्त पाप हे समाप्त होतात आणि सर्व कामना या पूर्ण होतात. तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णूंची असीम कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. तसेच वैकुंठाची प्राप्ती होते, म्हणजेच मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून उत्पन्न एकादशी ही खूप महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी पासूनच एकादशीचा प्रारंभ झाला होता आणि जर का तुम्हाला एकादशीचा उपवास सुरुवात करायची असेल तर तुम्ही या दिवशी उत्पन्न एकादशीपासून तुम्ही एकादशीच्या उपवासाची सुरुवात करू शकता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, एकादशीचा उपवास कधी पकडायचा आहे आणि पारण कधी करायचे आहे, कुठला शुभ मुहूर्त आहे पारण करण्यासाठी म्हणजेच उपवास सोडण्यासाठी, कोणत्या प्रकारे भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मी एकादशीची आपण पूजा करावी, कोणत्या मंत्राचा जप करावा, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. बघा, उत्पन्न एकादशीची तिथी ही सुरू होत आहे 15 नोव्हेंबर 2025ला रात्री 12:50 आणि तिथी समाप्त होणार आहे 16 नोव्हेंबरला रात्री 2:37. एकादशीचा उपवास हा सूर्योदयानुसार आपण पकडत असतो, त्यामुळे 15 नोव्हेंबर 2025ला वार शनिवारी या दिवशी उपवास पकडायचा आहे. उत्पन्न एकादशीच्या दिवशी आधी 14 नोव्हेंबर 2025ला शुक्रवारी दशमी तिथीचे पालन करायचे असते, म्हणजे शुद्ध आणि सात्विक भोजन घ्यायचे असते, ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते. तसेच तुळशीची पाने जी असतील ती आपण 14 तारखेलाच आधीच तोडून घ्यावी, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने ही तोडू नयेत. ज्या मुली स्त्रिया या एकादशीचा उपवास पकडत असतात त्यांनी देखील 14 तारखेलाच केस धुवून घ्यावीत, कारण 15 तारखेला एकादशी सुरू होत आहे आणि एकादशीच्या दिवशी केस धुवायची नसतात. तर 15 तारखेला एकादशीचा उपवास तुम्ही पकडावा. श्री हरी विष्णूंची विधिविधानानुसार पूजा करावी. तसेच तुम्ही 16 तारखेला उपवास सोडायचा म्हणजेच पारण करावे. तर आधी बघूया तर आपण एकादशीचा शुभमुहूर्त विषयी, एकादशीला कोणते शुभमुहूर्त प्राप्त होत आहे. तर बघा, एकादशीचा सूर्योदय होणार आहे सकाळी 6:44 आणि समाप्त होणार आहे 5:35. तर काही जण ब्रह्ममुहूर्तावर जप तप करतात. ब्रह्ममुहूर्त हे सकाळी 4:58 ते सकाळी 5:51 राहील. यावेळेस तुम्ही श्रीहरी विष्णूंचे नामजप स्मरण करावे, त्याच्यामुळे देखील श्रीहरी विष्णूंचे आपल्याला या काळामध्ये कृपा प्राप्त होते, आशीर्वाद मिळतो. तसेच या दिवशी अमृतकाळ हा दुपारी 3:40 ते संध्याकाळी 5:25 राहील. अमृत काळामध्ये देखील आपण पूजा अर्चा करू शकतो. यावेळेस देखील आपण श्रीहरी विष्णूंची पूजा करावी, त्यांना नामजप स्मरण करावे. तसेच विष्णू सहस्त्रनाम, विष्णू चालिसा चे पठण किंवा श्रवण करावे. तसेच नंतर अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:44 ते दुपारी 12:27 राहील. तर अशा ह्या अभिजित मुहूर्तामध्ये पण तुम्ही पूजा अर्चा करू शकता, कारण हा देखील अतिशुभ असा मुहूर्त आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ज्यावेळेस आपण पूजा करू नये तो काळ म्हणजे राहू काळ. या काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. तर राहू काळ हा 15 नोव्हेंबरला राहू काळ सकाळी 9:28 ते सकाळी 10:49 राहील. तर मंडळी, उत्पन्न एकादशीचा उपवास हा 15 नोव्हेंबर 2025ला वार शनिवार आहे. या दिवशी तुम्ही लवकर उठून स्नान वगैरे सर्व उरकून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यावा. नंतर उपवासाचा संकल्प करावा आणि श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी एकादशीचा पूजा करून घ्यावी. त्यांना नैवेद्य दाखवावा, धूप दीप त्यांना दाखवावे. तसेच त्यांना कुठलाही नैवेद्य दाखवू शकता. तसेच तुम्ही यावेळेस विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, विष्णू चालिसा वाचावे किंवा श्रवण करावे. तसेच तुम्ही श्री विष्णुवे नमः या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी परत तुम्ही पूजा अर्चा करून घ्यावी. तुळशीला सकाळी संध्याकाळी पूजा करून दिवा लावावा. एकादशीच्या रात्री अखंड दीप दान हे अवश्य करावे. म्हणजेच तुम्ही एकादशीच्या दिवशी रात्रभर तुम्ही अखंड दिवा ठेवावा. आता बघू उत्पन्न एकादशीचे पारणाचा शुभ मुहूर्त काय आहे, म्हणजेच उपवास कधी सोडायचा आहे. तर बघा, एकादशीचे पारण हे द्वादशी तिथीमध्ये आणि द्वादशी तिथी ही प्रारंभ होत आहे 16 नोव्हेंबरला सकाळी 2:37 आणि समाप्त होत आहे 17 नोव्हेंबरला सकाळी 4:47. तर एकादशीचे पारण म्हणजेच उपवास सोडायचा आहे 16 नोव्हेंबरला वार रविवारी. एकादशी व्रताचे पारण म्हणजे हरिवासनामध्ये उपवास सोडू नये. हरिवासन हा द्वादशी तिथीचा एक चतुर्थांश वेळ असतो, म्हणजे 4 ते 5 तासाचा असतो आणि हरिवासन समाप्त होणार आहे 16 नोव्हेंबरला सकाळी 9:12 आणि हरिवासन समाप्तीनंतर म्हणजेच 9:12 तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ते सकाळी 10:30 राहील. त्यावेळेसच तुम्ही म्हणजेच 9:12 ते 10:30 या दरम्यान तुम्ही तुमचा उपवास सोडून घ्यावा. उपवास शुभमुहूर्तावर सोडल्यामुळे उपवासाचे पूर्ण फळ मिळते. तर मंडळी, उपवास तुम्ही यावेळेस नक्की सोडावा. उपवास सोडण्याआधी तुम्ही तुमची पूजा करून घ्यावी, दान धर्म नक्की करावा, कारण या दिवशी दान धर्म केल्यामुळे देखील आपल्या कर्मामध्ये वाढ होते आणि त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी दान धर्म नक्की करावा. काहीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एकादशीच्या दिवशी दान करावे. तुम्हाला काहीच नाही जमले तर तुम्ही जलदान, अन्नदान हे नक्की करावे. थोडेसे का होईना पण दान हे नक्की करावे. आता आधी उपवास सोडण्याआधी तुम्ही आधी उपवास सोडायच्या वेळेस तुम्ही आधी तुळशीचे पान आणि गंगाजल याने उपवास सोडावा. नंतर तुम्ही सात्विक भोजन ग्रहण करून उपवास सोडावा. तर मंडळी, अशा प्रकारे उत्पन्न एकादशीचा उपवास आपण कसा सोडावा आणि तसेच उत्पन्न एकादशीच्या दिवशी कुठले शुभ मुहूर्त आहेत हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.